बँक मिटवायचा प्रयत्न केला. वेगवेगळे विचार आज व्यासपीठावरती बघितल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या विचाराची गटातटाची माणसं एकत्र आली हेही दिसेल. कारण आज सहकार टिकवण्यासाठी, सहकार वाचवण्यासाठी आज सर्वत्र एकीची गरज आहे. जे मिटवायचं सोडलं होतं त्यातली सगळी आहे तशीच एकत्र राहिली, फक्त चेअरमन आणि त्यांची जी काही मंडळी होती तीच यातून बाजूला गेली. सगळे यांनी दिले, त्यांचा नोकर दोन वर्ष घेतला, दोन वर्ष त्यांना तसे पैसे फुकट वापरायला दिले, बँकेच्या ताब्यात जागा नव्हती. प्रश्न असा पडतो मित्रांनो की सहकारी बँक आहे का खाजगी बँक आहे? खाजगी बँकेच्या वर यांनी या बँकेचं आणि समोर जमलेल्या खुपेरी गावातील आणि या पंचक्रोशीतील मतदार बंधू भगिनी आणि कार्यकर्ते, छायाचित्रकार, पत्रकार, यशवंत सहकारी बँकेची निवडणूक लागलेली आहे, त्याच्या प्रचारात आम्ही आपल्या गावामध्ये आलेलो आहोत. खरं तर ही बँक बिनविरोध व्हावी अशी सगळ्यांची इच्छा होती. अगदी स्थानिक पातळीवरल्या नेत्यापासून, कार्यकर्त्यापासून जिल्हा स्तरावरल्या सगळ्या नेत्यांची इच्छा होती. कारण कोरोनानंतर ज्या ज्या बँकेच्या निवडणुका लागल्या त्या त्या बिनविरोध झाल्या. परिसरातली कुंभी बँक ही बिनविरोध झाली, महालक्ष्मी बँकेसारखी मोठी बँक कोल्हापुरातली बिनविरोध झाली. त्यामुळे आमची बँक बिनविरोध व्हावी या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू होते आणि सर्वांनी एकत्र राहून प्रत्येक गटातटाला काही प्रमाणात या ठिकाणी प्रतिनिधित्व देऊन ही बँक बिनविरोध करण्याचा प्रयत्न चालू होता. त्या दरम्यान जिल्ह्यातील काही नेत्यांनी विद्यमान चेअरमनांना सांगितलं, बँक मिटवायची असेल तर तुमच्या नावाला बऱ्याच सभासदांचा लोकांचा विरोध दिसतोय, तुम्ही थांबा आणि तुमच्या भावाला द्या, तुमच्या चार सीटा द्या, त्यात काय तुम्हाला जे प्रतिनिधित्व मिळेल ते. आणि अशा सगळ्या गटातटाच्या लोकांना घेऊन जिल्ह्यातल्या काही अगदी विनय कोरे साहेबांसारख्या नेतृत्वानं या ठिकाणी बँक मिटवायचा प्रयत्न केला. वेगवेगळे विचार आज व्यासपीठावरती बघितल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या विचाराची गटातटाची माणसं एकत्र आली हेही दिसेल. कारण आज सहकार टिकवण्यासाठी, सहकार वाचवण्यासाठी आज सर्वत्र एकीची गरज आहे. जे मिटवायचं सोडलं होतं त्यातली सगळी आहे तशीच एकत्र राहिली, फक्त चेअरमन आणि त्यांची जी काही मंडळी होती तीच यातून बाजूला गेली. बाकीचं वेगवेगळ्या विचाराला एकत्र एकत्र घेऊन राजश्री छत्रपती शाहू शाहू संस्थापक पॅनेल घेऊन आज आम्ही तुमच्या समोर आलेलो. विद्यमान चेअरमनांच्याकडे सात वर्षाचा कालखंड आहे, जवळपास सात वर्ष यांना काम करण्याची संधी मिळाली. फक्त तुम्ही पाच वर्षासाठीच निवडून दिलेलं होतं. मध्यंतरी कोरोनाची कृपा झाली आणि यांना दोन वर्ष एक्सटेन्शन मिळाले. विद्यमान चेअरमन सांगतायत बँक आम्ही प्रगतीपथावर नेली, बँकेचा आम्ही विकास केला, आम्ही टेक्नॉलॉजी वाढवली, पंधरा टक्के आम्ही डिव्हिडंड दिला. पण मित्रो, त्यांच्या डिव्हिडंडचा जर हिशोब मांडायचं झालं तर पंधरा टक्के डिव्हिडंड दिला, तो अगदी शेवटच्या वर्षी दिला. त्याच्या अगोदर कोरोनाच्या कालावधीमध्ये दोन वर्षे डिव्हिडंड आपल्याला मिळाला नाही आणि त्याची जर सरासरी मारली तर ती दहा अकरा बारा टक्क्यापर्यंत बसली, जी गेले पंधरा वर्ष तोच रेशो आहे, त्यापेक्षा वेगळा डिव्हिडंड कुठला यांनी दिला नाही. शेवटच्या वर्षी सुद्धा डिव्हिडंड बसत नव्हता, त्यांनी ते मान्य पण केलं जनरल बॉडीला, पण निवडणुकीसाठी आपल्या लोकांना सांगायला मिळेल म्हणून त्यांनी तो ओढून ताणून डिव्हिडंड जाहीर केला. असो मित्रो, दुसरं ते सांगतात की आमची टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी तांत्रिक दृष्ट्या किंवा टेक्नॉलॉजीनं आम्ही बँक सक्षम केली. आता यांनी काय टेक्नॉलॉजी नवीन आणली? फक्त युपीआय पेमेंट सोडलं तर यांनी कुठलीही नवीन टेक्नॉलॉजी बँकेमध्ये आणली नाही. त्याने असंही सांगितलं की आरटीजीएस एनईएफटी म्हणजे देशात कुठेही पैसा पाठवायची व्यवस्था आम्ही आता या सात वर्षात केली. मित्रो, ह्या सात वर्षात नाही तर दोन हजार अकरा बारा पासूनच आपल्या बँकेचं ज्यावेळी सीबीएस झालं, सगळ्या सगळ्या शाखा सेंट्रलाइज झाल्या, संगणकीकृत होऊन आम्ही त्या जोडल्या एकमेकाला आणि त्या शाखा जोडल्यानंतर देशात कुठेही पैसे पाठवायची सोय बारा तेरा पासूनच सुरू झालेली आहे. त्यामुळे वेगळं त्यात काय केलेलं नाही तर कदाचित त्यांचा त्यांना विसर पडला असेल. त्याचबरोबर मित्र, ह्या कुपेरी गावच्या सोयीसाठी या ठिकाणी आम्ही एक बीसी सेंटर चालू केलं होतं, बिझनेस सेंटर. जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये किंवा बिझनेस सेंटर मिळवणारी यशवंत बँक पहिली बँक होती. चार शाखा मिळाल्या आणि चार बिझनेस सेंटर आम्हाला मिळाली. ते बिझनेस सेंटर आम्ही शाखा म्हणून चालवत होतो. तुमच्या गावामध्ये सुद्धा आम्ही त्याचं उद्घाटन केलं होतं, पण थोड्याच दिवसात त्यांनी ते बिझनेस सेंटर गुंडाळले. आमचा उद्देश हाच होता, ज्यावेळी बँक स्थापन झाली, महाराज असतील किंवा साहेब असतील, या परिसरामधले आमचे चुलते बापसाहेब गणपती पाटील असतील, शंकरराव पाटील साहेब असतील, मारुतराव खाडे असतील, यासारख्या मंडळींनी ती बँक चालू केली. त्यावेळी त्यांचं वय जवळपास पस्तीस चाळीस पन्नाशीच्या आसपास होतं. आज ही माणसं जवळपास सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी वर्षाच्या वरती गेलेले आहेत आणि आज डोर स्टेप बँकिंग आहे, ज्याला जवळ बँकिंग सेवा मिळते ती लोक तिथंच जाऊन बँकिंग सेवा घेत असतात आणि त्या उद्देशानं आपण या बीसी सेंटर चालू केलेलं होतं. पण दुर्दैवानं यांनी ती पहिल्यांदा बीसी सेंटर बंद केली. तिथं पीएम एजंट सुद्धा आम्ही नेमलेला होता आणि एका माणसावरती एका शाखेवजा बीसी सेंटरचं काम या ठिकाणी चाललेलं होतं. म्हणजे गावात आम्ही तुमच्या सुविधा निर्माण केलेली होती, तुमच्या दारापर्यंत बँक आणण्याचा प्रयत्न यशवंतच्या वतीनं आम्ही केलेला होता, पण दुर्दैवानं या मंडळीने तो दूर लोटला. आल्या आल्या पहिल्यांदा ती बीसी सेंटर बंद केली. त्यानंतर टेक्नॉलॉजी सांगतात. काल सुद्धा एका सभेमध्ये मी सांगितलं, फक्त युपीआय सोडल्यानंतर यांनी कुठलीही टेक्नॉलॉजी बँकेमध्ये आणली नाही. युपीआय आज गरज आहे, प्रत्येक मुलगा किंवा तरुण माणूस आपल्या मोबाईलमधून आज व्यवहार करतो, त्यामुळे ती काळाची गरज आहे. आमची वाकराला ज्योतिर्लिंग पतसंस्था म्हणून एक पतसंस्था आहे, बावन्न कोटीची पतसंस्था आहे. दोन वर्षापूर्वीच त्या माझ्या पतसंस्थेनं युपीआयची सेवा चालू केली. काळाबरोबर अपडेट व्हायलाच पाहिजे, त्यामुळे वेगळं काय तुम्ही केले असं आम्हाला त्यात वाटत नाही. खरं तर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून बँकेची सुरक्षा सुद्धा जपली जाते, ते अतिशय महत्वाची गोष्ट आहे.
एकदा त्या सुरक्षेचा आम्ही पक्का बंदोबस्त आमच्या यशवंतच्या पॅनेलचं ज्यावेळी निवडून आलं त्यावेळी केलेला होता पक्का. त्यासाठी त्यासाठी आम्ही पाया त्याचा रचलेला होता. एक उदाहरण सांगतो, बीड आमची जी शाखा आहे बीड शाखा, त्या बीड शाखेच्या समोर भारत पाकिस्तान मॅच भारतानं जिंकल्यानंतर काही पोरांनी फटाके वाजवले आणि ते दारावरती त्याचं ते कंपन आल्यामुळं तिथला भोंगा वाजायला लागला आणि नंतर चेअरमनना कॉल गेला, दुसरा कॉल मला आला, तिसरा कॉल शाखा मॅनेजरला गेला, तिसरा कॉल आमच्या व्यवस्थापकाला गेला, कुलकर्णी साहेबांना गेला आणि असे वेगवेगळ्या आम्हाला एकमेकाला कॉल आले की इथं काहीतरी घडलंय म्हणून. आम्ही आमच्या त्या शाखा मॅनेजरला संबंधित शिपाईला त्या ठिकाणी पाठवलं. त्यावेळी दार उघडून बघितल्यानंतर कळलं की सगळं सुरक्षित होतं. म्हणजे इतकी दक्ष दक्षता आपल्याला त्या तंत्र तंत्रज्ञानाच्या माध्यमातून घेता येते. मित्र, यांच्या कालावधीमध्ये बँकेत दोन चोऱ्या झाल्या, बाकीच्या चोऱ्या वेगळ्या, रेकॉर्डवरच्या दोन चोऱ्या झाल्या जिथं पोलीस केस झाली. त्यामध्ये पहिली चोरी झाली बाजार बोगाव शाखेत, संगणक नेलं, काय नेलं, तिथला सायरन वाजला नाही, कारण ते अपडेटच नव्हतं सिस्टीम तिथली, तिथला सायरन वाजला नाही, काय कुठले अलर्ट काय झालं नाही, तिथलं काय त्या चोरीमध्ये झालं. कोल्हापूरच्या रिंग रोडला असणारी बालिंगे शाखा आहे त्या ठिकाणी चोरी झाली, तिथे अलार्म अलार्म सिस्टीम वगैरे त्या मंडळीने काय ते वाजवली नाही. आणि त्यानंतर कोल्हापूर म्हणजे आमच्या कळेच्या शाखेवरती दरोडा पडला, त्यामध्ये बँकेचं बरंच तिथल्या सभासदांचं सोनं हे चोरीला गेलं. मित्र, पेपरला तुम्ही सुद्धा बघितलेलं असेल. तर कुठलीही तिथलं जे सायरन वगैरे सिस्टीम अपडेटच नव्हती, इकडे यांचं लक्षच नाही आणि सांगतात की आम्ही आम्ही टेक्नॉलॉजी दृष्ट्या बँक सक्षम केली. मित्र, टेक्नॉलॉजी दृष्ट्या जर बँक सक्षम असते तर या गो-, या गोष्टी घडल्या नसत्या. आणखीन एक गोष्ट मला सांगावी लागेल, मला प्रश्न पडलाय ही आमची बँक आहे का खरेदी विक्री संघ आहे? चिंता करण्याजोगा विषय आहे मित्र. नुसती खरेदी नुसती खरेदी तर खरेदी करा, आवश्यक मटेरियल खरेदी करायला पाहिजे, पण यांच्या खरेदीचा जर विचार केला आणि त्या गुणवत्तेचा विचार केला तर या खुपिऱ्यानं खरोखर विचार करण्याची गरज आहे. कारण खुपिरे ह्या यशवंतच्या वाटचालीमध्ये खुपिऱ्याचा सिंहाचा वाटा आहे, त्यामुळे खुपिऱ्यातल्या माणसाने याचा विचार केला पाहिजे. यांच्या खरेदीचं काही नमुना सांगतो मित्र. शाखा बांधल्या, शाखा पंधरा लाखात आणि फर्निचरचा खर्च तीस तीस लाख, म्हणजे शाखेपेक्षा त्या स्ट्रक्चरपेक्षा फर्निचरला जादा पैसे गेले. पैसे कुठे गेले, फर्निचरला गेले का कायचा शोध तुम्ही आणि आम्ही घेण्याची गरज आहे मित्रांनो. यांनी बीडशेडला जागा घेतली, सत्तांतर झाल्यानंतर बीडशेडला जागा घेतली आणि ती बीडशेडची जागा घेऊन तिथला एक नोकर घेतला त्यांचा, तो त्याला महिन्यात परमनंट सुद्धा केलं आणि जागेचे पैसे सुद्धा त्या संबंधित मालकाला देऊन टाकले. बँकेत कर्ज काढायचं झालं तर अनेक अर्ज आपल्याला तिथं द्यावे लागतात, कागद द्यावे लागतात आणि त्याच्या पुढे जाऊन बँक सर्च रिपोर्ट घेते वकिलाकडनं. आता एवढी मोठी स्थावर मालमत्ता खरेदी करताना या मंडळींना त्याचा सर्च घेता का आला नाही?
त्यांचं लिटिगेशन सुरू झालं, भावाभावांची वांदी होती आणि दोन जनरलला त्याच्यावरती आम्ही प्रश्न विचारला आणि दुसऱ्या जनरलला त्याच्यावर दंगा झाला. मित्रो, तुम्ही जर जनरलला येत असाल तर सहाच्या सहा वर्षाच्या जनरलला मी बऱ्यापैकी त्यापैकी प्रश्न विचारले म्हणून आज अधिकारवाणीनं किंवा काही गोष्टी तुम्हाला मी सांगतोय. त्या जनरलला दंगा झाला आणि त्यानंतर मात्र पुढच्या कालावधीमध्ये यांनी ती जागा ताब्यात घेतली. जागा त्याचं फ्रंटेज जागा होतं ते कमी फ्रंटेज मिळालं, पण पैसे मात्र त्याला सगळे यांनी दिले. त्याचा नोकर दोन वर्ष घेतला, दोन वर्ष त्यांना तसे पैसे फुकट वापरायला दिले, बँकेच्या ताब्यात जागा नव्हती. प्रश्न असा पडतो मित्रांनो की सहकारी बँक आहे का खाजगी बँक आहे? खाजगी बँकेच्या वर यांनी या बँकेचं हे चालवलं, कामकाज चालवलेलं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर कळेची जागा खरेदी केली आणि कळेची शाखा बांधली नाही. कळेची जी आमची इमारत होती तिथं पाणी कधीच आलं नाही, एकोणीसच्या पुरामध्ये सुद्धा पाणी आलं नाही. पण या मंडळींच्या कालावधीमध्ये याने जागा खरेदी केली, ती खरेदी केली ती डबऱ्यात खरेदी केली. कुंभी बँकेच्या शाखेच्या आडानं आमच्या यशवंतची शाखा आजही दिसत नाही, तिथं ती शोधावी लागते. आणि एकोणीसच्या पुरामध्ये तिथं छाती एवढं पाणी होतं. आमच्याकडे फोटो आहे, कोणाला पाहिजे असेल तर ते आम्ही सुद्धा सादर करू शकतो. छाती एवढं पाण्यामध्ये ते बँकेची जागा बुडली, बँकेचे युपीएस, संगणक, फर्निचर हे सगळं वेस्ट गेलं त्याच्यामध्ये. आणि एवढं पूर आलेला असताना सुद्धा आमच्या मित्रांनी संचालक मंडळाला न विचारता एटीएम तिथं आणलेलं होतं बसवायला. आम्ही प्रश्न विचारला, बाबांनो तिथं बसवायला तुम्ही एटीएम आणले, ते वॉटर एटीएम आहे का मनी एटीएम आहे, नेमकं कुठलं एटीएम बसवायचं आहे तुम्हाला ते सांगा. त्यानंतर संचालक मंडळामध्ये टेल पाटील सर वगैरे आहे, त्या मंडळींनी त्यांना सांगितलं की बाबा हे आता बरं नाही, इथं ते बुडल्यापेक्षा शिरोलीला ते एटीएम एटीएम पाठवून दिलं. आणि हे सांगतात की एटीएम आम्ही सेवा सुरू केली. मित्र, कुठली गोष्ट सुरू करण्यासाठी तशी आज उठून सुरू करता येत नाही बँकेला, त्या आरबीआयचं कडक नियंत्रण असतं आणि आरबीआय सांगेल तेच निर्देश फॉलो करावे लागतात. आणि आम्ही एनपीसीआयकडे त्याची परमिशन मागितलेली होती आणि ती परमिशन त्यासाठी आम्ही गाळा सुद्धा बांधून तयार ठेवलेला होता. आज जे एटीएम आहे ते आम्ही बांधलेल्या गाळ्यामध्ये आहे, गाळा सुद्धा आम्ही बांधून तयार ठेवलेला होता. परमिशन थोडी लेट झाली, दरम्यान इलेक्शन सुरू झाली आणि इलेक्शन सुरू असताना ती आमच्या एटीएमला परमिशन आली. त्यानंतर फक्त यांनी गाळा वगैरे सगळं बांधलेलं होतं, सगळं इन्फ्रास्ट्रक्चर रेडी होतं, यांनी फीत कापण्याचं काम केलं. म्हणजे ह्या ह्या काही गोष्टी मला तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगाव्याशा वाटतात मित्र. ह्या यांचा कारभार जर बघितला म्हणतात आमचा चांगला कारभार आहे, आमचा चांगला कारभार आहे. एक नंबरनं बँक चालवली, एक नंबरनं चालवली का दोन नंबरनं चालवली, परजणे साहेबांनी सांगितलं याच्यामध्ये यांचा कारभार एक नंबरचा असा दिसत नाही, ह्याच्यामध्ये स्पष्ट आहे. हा अहवाल जर तुम्हाला वाचा मिळाला मिळाला तर वाचा, त्याच्यामध्ये बँकेचे चेअरमन आणि सीईओ यांनी आपल्या जबाबदाऱ्या पार पाड व्यवस्थित पार पाडलेल्या नाहीत, बँकेला आर्थिक तोशीस लागेल अशी कामं त्यांच्या हातून झालेली आहेत आणि त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी शिफारस परजणे साहेबांनी केलेली आहे. जर तुमचा कारभार चांगला असता तर शासन म्हणतंय तुमचा कारभार चांगला नाही, त्यामुळे तुम्हाला तो नैतिक अधिकार नाही. म्हणून मित्रांनो, मला तुम्हाला कळकळीची विनंती करायची आहे, जुन्या जाणत्या माणसांनी बँक काढली, आणि बँक काढल्यानंतर पै पैची ठेवीनं त्या ठिकाणी ठेवी जमा झाल्या आणि बँक आज मोठी झाली. तर तुम्हा सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, तुमच्या ठेवीचं रक्षण व्हायचं असेल, कर्जदारांना योग्य दरामध्ये कर्ज उपलब्ध व्हायचं असेल आणि बँके बँक टिकायची असेल तर या आमच्या राजर्षी शाहू संस्थापक पॅनेलच्या अंगठी चिन्हावरती आपला बहुमत मताचा शिक्का मारून आमचं पॅनेल प्रचंड बहुमतानं निवडून द्यावं असं तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर बबलू पाटील.